गुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नीती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनी जन योगी समाधी लय ध्याना, जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकला, सत्तावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला, जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.
गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यासाठी प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही दत्तगुरु सेवा मंडळ सेक्टर सतरा ऐरोलीच्या वतीने मंदिरात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सालाबादप्रमाणे पहाटे साडेपाच वाजता दत्तगुरु अभिषेक सोहळा, सकाळी नऊ वाजता सत्यनारायण महापूजा, अकरा वाजता दत्तगुरु भजन मंडळाच्या वतीने सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम, सायं संध्याकाळी संध्याकाळी साडेसहा वाजता हरिपाठ व रात्री आठ वाजता महाआरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष शिवाजी खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिरात करण्यात आले होते, ज्या उत्सवात हजारो भाविकांनी सहभाग घेत दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी सेक्रेटरी बाळू कुंभारकर, खजिनदार अशोक वेंखडे तसेच दत्तगुरु सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज गुरुपौर्णिमा, गुरुप्रती श्रद्धा व्यक्त करण्याचा आजचा दिवस. या जगाचे आद्य गुरु श्री गुरुदेव दत्त या मंदिरामध्ये गेले पस्तीस वर्ष गुरुपौर्णिमा, दत्त जन्मोत्सव असे सोहळे साजरे होतात आणि प्रत्येक वर्षी भाविकांचा उदंड प्रतिसाद मिळतो. लोक येतात दत्त महाराजांचं दर्शन घे दर्शन घ्यायला, अगदी आवर्जून लाईन लावून दर्शन घेतात. दत्त जन्मोत्सवाच्या वेळेला महाप्रसादाला पण उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. आज दत्तगुरु चरणी नतमस्तक होऊन मी या सोहळ्यासमयी सगळ्या भाविकांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं भविष्य, त्यांचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समृद्धीचं जावो असं दत्तगुरु चरणी प्रार्थना करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.